नमस्ते मैत्रिणींनो, आज बघा हे आपल्याला मोगऱ्याचं झाड बघायचं आहे. मागे मी एक व्हिडिओ केलेला होता मोगऱ्याचा, तर तुम्ही तो बघितलेलाच असेल, बघितलेला नसेल तर मग तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. तर मागे मी या मोगऱ्याच्या झाडाला प्रुनिंग हे केलेलं होतं, ते खतं वगैरे दिलेले होते आणि काटलेलं होतं, कापलेल्या होत्या फांद्या भरपूर प्रमाणात. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला असेल तर मग तुम्हाला बरोबर कळेल की त्यानंतरचा हा रिझल्ट आहे. कळ्या यायला लागल्या आहे बघा, हे बघा, तर कळ्या यायला लागल्या आहे. पहिलाच बहार आहे हा त्यानंतरचा. तर तेव्हाचेच खतं दिलेले आहेत मी. त्यानंतर मग असं लिक्विड खतच दिलेलं आहे. तर इथे बघा, इथे फुलं येऊन गेले, मी सकाळी तोडले ते आणि प्रत्येक फांदीला फुलं आलेले आहेत. तर मग तुमच्या मोगऱ्याला आले का मग ते तुम्ही कमेंट करून मला सांगा, आले का नाही. तर आणि ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल मोगऱ्याचा तर तो जरूर बघा. तर मग त्यानंतरच्या आत्ताच मी खतं देणार आहे, मग तुम्हाला पण दाखवू म्हटलं काय खतं देणार आहे ते. आणि बघा इथे पण फुलं येऊन गेले, मी परत कट केलेले आहेत ते. इथे पण येऊन गेले, इथे पण फांद्या कट केल्या मी. तर भरपूर प्रमाणात आलेले होते इथे इथे ते सगळीकडे फांद्या कट केल्या मी. मग आत्ता हे नवीन आले परत. तर हा पहिलाच बहार आहे. तर दुसरा बहार येण्यासाठी अजून परत मी खतं देणार आहे. तर काय काय खतं देणार आहे ते तुम्हाला दाखवेलच. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर तुमच्याकडे पण मोगऱ्याचे झाड आहेत का नाही, त्याला फुलं आलेत का नाही ते कमेंट करून सांगा मला. तर बघा हे माझं मोगऱ्याचं झाड. तर मग हे बघा माती तर तुम्हाला माहितीच आहे किती असं अशी उकरून घ्यायची. आणि मोगऱ्याच्या झाडाला आत्ता सध्या तरी पाणी रोज टाकायचं. त्याची माती पूर्ण कोरडी नका होऊ द्या, ड्राय नका होऊ द्या ती. तर ती तिच्यावर तसा ओलावा पाहिजेच. तर आणि तुमच्या मग मोगऱ्याच्या झाडांची माती जशी कडक झालेली असेल तर मग ती आठवड्यांनी 15 दिवसांनी ती अशी उकरून काढायची. तर मग मागच्या वेळेचे खतं दिलेले होते, त्यानंतरचं मग आता पुन्हा पुन्हा मला खतं द्यायचे. दुसरा बहार चांगला यायला पाहिजे बा. तर त्याच्यासाठी तुम्ही मग बघत राहा व्हिडिओ, स्किप न करता बघा. तर काय काय करते मी ते बघत राहा. तर मग ही माती आहे ना, ही काढून घेते मी वरची माती, मग खतं लावते. तर माती बघू शकता किती छान माती आहे. मागच्या वेळेस मी खतं दिलेले होते, तर तुम्ही बघितलेला असेल व्हिडिओ तर तुम्हाला कळेल.
तर मागच्या वेळी सगळे टाकलेलं होतं त्याच्यात अंड्यांची सालं, केळाची सालं, वेस्ट डिकम्पोज, वर्मी कंपोस्ट हे प्रकारचे असं सॉलिड खत टाकलेलं होतं. तर मग आता म्हटलं झाले असतील त्याला एक 1.5-2 महिना, तर तेव्हापासूनच खत लावलेलं आहे मी. तर नंतर मग आता पण एकदा लावून देऊ म्हटलं आणि तुम्हाला दाखवून देऊ. मग तुमच्या पण गुलाबाला, तुमच्या पण मोगऱ्याला फुलं आले का नाही ते मग तुम्ही कमेंट करून मला सांगा. तर हे बघा, हे खतं द्यायचे आहे मला. खतं तर तुम्हाला माहितीच आहे काय काय खतं, मी घरगुती घरचेच खतं देते. अंड्यांची साल, केळाची साल, बटाट्याची साल, चहापत्ती, हे वेस्ट डिकम्पोज, त्याचा पण मी व्हिडिओ बनवलेला होता. त्याचा पण तुम्ही व्हिडिओ नसेल बघितलेला तर चॅनलवर जाऊन बघा. तर हे प्रकारचे सगळे मी खतं देऊन देते. तुमच्याकडे जर मग हे पण टाकता तिथे एक चमचा हळद पण टाकू शकता आपल्या झाडाला व असं फंगस वगैरे कीड वगैरे लागायला नको म्हणून. तर घरगुती खतं तुमच्याकडे पण असतील तर तुम्ही पण आता टाकून घ्या. तर थोडे जास्त क्वांटिटीमध्ये टाकले मी खत, तर मग जास्त फुलं येण्यासाठी आपलं घरगुती खत आणि लिक्विड खत टाकतच राहते मी. वरून ही माती टाकून देते. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या मोगऱ्यावर काम करून घ्या. परत मग 2-3 बार येतात त्या मोगऱ्याच्या झाडाला फुलं. पहिला हा बार गेल्यावर मग अजून परत फांद्या कट करायच्या, मग दुसरा बार येईल आणि मग परत मग तिसरा बार, असं 3-4 वेळेस फुलं येतात मोगऱ्याला, माझ्या मोगऱ्याला तरी. आता तुमच्याकडे जर झाड असतील मोगऱ्याचे त्यांना पण किती वेळा फुलं येतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुमच्याकडे किती मोगऱ्याचे झाडं आहेत ते पण तुम्ही सांगू शकता मला. तर माझ्याकडे पण आहे ते एक एक आणि छोटे आहेत माझ्याकडे, तर त्यांना पण फुलं येऊन गेले एकदा. तर मग त्यांना पण नंतर फुलं आले का मग तो पण व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवेल. नंतर मग पाणी टाकून देते. तर बघा मैत्रिणींनो, कसा काय वाटला व्हिडिओ, झाड कसं, फुलं कसे वाटले कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्याकडे पण आहे का नाही ते पण मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.